मयूर आणि वाण्या एका वर्षापासून विवाहबद्ध, आता घटस्फोट घेत आहेत. कृपया त्यांचा घटस्फोट मंजूर करावा, वकिलाने न्यायालयात सांगितलं. घटस्फोटाचे कागद साइन करा आणि तुमचा घटस्फोट अंतिम होईल, असा निर्णय आला. या शब्दांनी वाणीचं मन गलबलून गेलं. तिच्या डोळ्यांपुढे त्या एका वर्षात घडलेल्या आठवणी फिरत होत्या. तिचं हृदय अक्षरशः तुटलं होतं. ती शांत बसलेली होती, पण आतून ती खचून गेली होती. तिला वाटत होतं की हा सगळा दोष तिचाच आहे. वेळेत तिने मयूरवरचं प्रेम कबूल केलं असतं तर कदाचित आजचा दिवस पाहावा लागला नसता. पण आता सगळं संपलं होतं. खूप उशीर झाला होता. या शहरात तिचा श्वास घ्यावंसं वाटेनासं झालं होतं. प्रत्येक रस्ता, प्रत्येक जागा मयूरची आठवण करून देत होती. त्यामुळे आता ती अशा ठिकाणी जायचा विचार करत होती जिथे कोणीच तिला ओळखणारं नव्हतं, जिथे ती पुन्हा नव्याने सुरुवात करू शकेल. ती ताबडतोब वायनाड, केरळला जाण्यासाठी निघाली. ट्रेनचं तिकीट तिला स्वतःच बुक करता आलं नाही, म्हणून तिने आपल्या एकमेव जिवलग मैत्रीण रीनाला फोन करून तिच्यासाठी तिकीट बुक करण्याची विनंती केली. वाणी आता मागे वळून पाहू इच्छित नव्हती. तिच्यासाठी पुढचा प्रत्येक दिवस एक नवीन प्रयत्न असणार होता, स्वतःला सावरण्याचा, स्वतःला समजून घेण्याचा. वाण्याचं लग्न तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने लावण्यात आलं होतं. सुरुवातीला तिने विरोध केला, मनात अस्वीकार होता, पण नियतीला तिचं काही वेगळंच ठरवायचं होतं. काळाच्या ओघात तिच्या मनात मयूरसाठी भावना निर्माण व्हायला लागल्या, नकळतपणे, हळूहळू. पण आयुष्याची खेळी वेगळीच असते. आज त्या दोघांचा घटस्फोट झाला होता. वाणीच्या मनात एक जुनी भीती नेहमी घर करून बसलेली होती की तिच्या आयुष्यातील जवळचे लोक कधीतरी तिला सोडून जातील. आणि आज ज्या व्यक्तीसाठी ती सर्वात जास्त जोडली गेली होती, तो मयूर, तोही तिचा उरला नव्हता. ती पुन्हा एकटी झाली होती. तिच्या आयुष्यात आता कोणीच उरलेलं नव्हतं. तिला शेवटचं एकदा तरी मयूरला पाहायचं होतं, पण तो तिथे नव्हता. ती फक्त रिकाम्या जागेकडे पाहत राहिली, जणू त्या जागेवर त्याचं अस्तित्व साठून राहिलं होतं. मनात असह्य वेदना घेऊन तिने रीनाने पाठवलेली टॅक्सी पकडली आणि रेल्वे स्टेशनकडे निघाली. तिच्या घरच्यांना अजूनही काहीच माहिती नव्हती की ती घटस्फोट झाली आहे. स्टेशनवर रीना तिची वाट पाहत होती. वाणी तिच्याकडे गेली आणि एकदम तिला बिलगून रडायला लागली. ती इतकी तुटून गेली होती की शब्दही तिला थांबवू शकत नव्हते. अखेर तिने सगळं सांगितलं की तिला मयूरवर खूप प्रेम आहे आणि आता ते सगळं संपलं आहे. थोड्या वेळाने तिने रीनाला एक शांत निरोप दिला आणि ट्रेनमध्ये जाऊन बसली.
अजून 15 मिनिटांनी ती ट्रेन सुटणार होती. मागे वळून पाहण्यासारखं काही उरलं नव्हतं. तिच्या जीवनातलं हे एक प्रकरण आता बंद झालं होतं, कायमचं. आज मयूरचा घटस्फोट झाला, त्या व्यक्तीपासून जिला तो आपल्या आयुष्यात सर्वात खास मानत होता. त्याने तिच्यावर खूप प्रेम केलं होतं, पण तिला त्याच्यावर प्रेम नव्हतं, म्हणून त्याने घटस्फोट मान्य केला. त्याने शक्य ते सगळं केलं की ती त्याचं प्रेम समजून घ्यावं, पण तिच्या मनात तसं काही नव्हतं. हे खरं आहे, कुणालाही जबरदस्तीने प्रेम करण्यास भाग पाडता येत नाही आणि म्हणून त्याने तिला मोकळं केलं घटस्फोट देऊन. त्याचं तिच्याकडे पाहण्याचंही धाडस नव्हतं, कारण जर त्याने चेहरा पाहिला असता तर त्याने पुन्हा आपलं प्रेम कबूल केलं असतं. म्हणून तो सरळ वॉशरूममध्ये गेला. तिथे त्याने नळ चालू करून जोरजोरात रडायला सुरुवात केली, जेणेकरून कुणालाही त्याचं रडणं ऐकू येऊ नये. तेवढ्यात त्याच्या फोनवर कॉल आला, रीनाचा, वाणीची मैत्रीण आणि आता त्याचीही. रीना त्याला वाणीला इम्प्रेस करायला नेहमी मदत करत होती, पण काहीही उपयोग झाला नव्हता. पण रीनाने त्याला जी माहिती दिली तिने त्याच्या काळजात धक्का दिला. मयूर लगेच उठला आणि स्टेशनकडे धावत सुटला. अर्ध्या तासात पोहोचला. रीनाला बेंचवर रडताना पाहिलं. तो तिच्याजवळ गेला आणि विचारलं, वाणी कुठे आहे? ती म्हणाली, ट्रेन निघून गेली. तो 15 मिनिटांनी उशिराने पोहोचला होता. तो स्वतःलाच शिव्या घालू लागला आणि देवाकडे एक शेवटची संधी मागू लागला. तेवढ्यात त्याच्या डोक्यात एक कल्पना आली. त्याने रीनाला सांगितली. ती आनंदी झाली. तिने होकार दिला. आता ती त्याच्या प्लॅनमध्ये सहभागी होणार होती आणि मयूरला यापेक्षा जास्त काही हवं नव्हतं. तो लगेच तिकीट काउंटरवर गेला आणि तिकीट बुक केलं. यापुढे काय होतं ते पहा पुढे. नाव मयूर नाईक, वय 28 वर्षे. त्याचे पालक हरीश नाईक आणि श्वेता नाईक, बहीण वर्षिता नाईक. त्याचा व्यवसाय नाईक्स ग्रुप ऑफ कंपनीचा CEO. उपलब्धी सलग 3 वर्ष टॉप बिझनेसमॅनचा पुरस्कार. मयूर नाईक हा एक ॲम्बिव्हर्ट स्वभावाचा युवक आहे, म्हणजेच त्याच्यात अंतर्मुख आणि बहिर्मुख दोन्ही स्वभाव आहेत. तो वेळेचा फार पक्का आहे आणि काम आणि घर यांचा योग्य समतोल राखतो. मयूरला ओळखीच्या आणि त्याला हवीशी वाटणाऱ्या जागांमध्ये वेळ घालवायला आवडतं. कुटुंबावर आणि नात्यांवर तो खूप प्रेम करतो. त्याचा एक जिवलग मित्र आहे आशिष. आशिष त्याच्यासाठी केवळ मित्र नाही तर भाऊसारखा आहे. आशिष एका टॉप कंपनीमध्ये हॅकर म्हणून काम करतो. दोघं कितीही व्यस्त असले तरी आठवड्यातून एकदा तरी भेटतात आणि त्या भेटीत ते आयुष्यातले बरे वाईट क्षण शेअर करतात.
हरीश नाईक हे श्वेता नाईक यांचे पती आणि मयूर व हर्षिता यांचे वडील आहेत. ते रेनबो कॉलेजचे ट्रस्टी असून त्यांना शिक्षण क्षेत्रात काम करण्याचा विशेष अभिमान वाटतो. हरीश यांना आपलं कुटुंब खूप प्रिय आहे. त्यांनी नेहमी आपल्या मुलांमध्ये चांगले संस्कार रुजवले. त्यांना स्वतःची नोकरीही खूप आवडते आणि विशेषतः लहान मुलांसोबत वेळ घालवणं ही त्यांची खास आवड आहे. श्वेता नाईक या हरीश नाईक यांच्या पत्नी आणि मयूर व वर्षिता यांची आई आहे. श्वेताचा स्वभाव शांत, संयमी आणि समजूतदार आहे. त्या एका सामाजिक संस्थेत NGOमध्ये काम करतात आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्या घर आणि काम या दोन्ही जबाबदाऱ्या उत्कृष्ट प्रकारे सांभाळतात. त्यांचं व्यक्तिमत्व इतकं प्रेरणादायी आहे की अनेक स्त्रिया त्यांना आपल्या आयुष्यातील आदर्श मानतात. वर्षिता नाईक ही मयूर नाईक यांची लहान बहीण आहे आणि सध्या ती रेनबो कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. तिचं आणि वनिता यांचं खूप घट्ट नातं आहे. दोघे जिवलग मैत्रिणी आहेत. वर्षिता एक समजूतदार आणि चांगल्या स्वभावाची मुलगी आहे. मयूर आणि तिचं नातं इतर भावंडांप्रमाणे भांडणात्मक नाही, तर त्यात एक विशेष विश्वास आणि आपुलकी आहे. दुसरीकडे वाणी नाईक, वय 24 असलेली वाणी नाईक ही रेनबो कॉलेजमध्ये इंग्रजी विषयाची प्राध्यापक आहे. ती विद्यार्थ्यांमध्ये विशेष प्रिय असून तिची शिकवण अतिशय प्रभावी आणि समजण्यास सोपं असतं. तिच्या मेहनतीमुळे आणि समर्पित वृत्तीमुळे तिला बेस्ट टीचरचा पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे. वाणी एका ॲम्बिव्हर्ट स्वभावाची मुलगी आहे. ती वेळेची पक्की असून निसर्गप्रेमी आहे. ती आपल्या 3 जणांच्या छोट्याशा कुटुंबावर खूप प्रेम करते. वडील, आई आणि लहान बहीण वनिता. आपल्या कुटुंबासाठी ती कुठलाही त्याग करण्यास तयार असते. तिचा आणि तिच्या जवळच्या नातेवाईकांमध्ये मात्र काही तणाव आहे. विशेषतः तिची चुलत भावंडं तिच्याशी द्वेषाने वागतात. हे नेमकं का हे अजूनही स्पष्ट नाही. वाणीची जिवलग मैत्रीण रीना हिच्याशी तिचं नातं फार घट्ट आहे. दोघीही एकत्र कॉलेजमध्ये काम करतात. दर आठवड्याला त्या दोघी मिळून एका NGOमधील मुलांसोबत वेळ घालवतात. समाजासाठी काहीतरी देण्याची त्यांची ही सवय एकमेकांमध्ये स्नेह वाढवते. दिनेश नाईक हे गीता नाईक यांचे पती आणि वाणी व वनिता यांचे वडील आहेत. ते एका नामांकित रुग्णालयात हृदयरोगतज्ञ, कार्डिओलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहेत. अत्यंत अनुभवी डॉक्टर असून त्यांनी अनेक रुग्णांना जीवन दिलं आहे. आपल्या कुटुंबावर ते अपार प्रेम करतात. काही वर्षांपूर्वी त्यांना एकदा हृदयविकाराचा झटका देखील आलेला होता. त्यामुळे आता कुटुंबीय त्यांची विशेष काळजी घेतात. गीता नाईक या दिनेश नाईक यांच्या पत्नी आणि वाण्या व वनिता यांच्या आई आहेत. त्या एक अनुभवी आणि नामांकित स्त्रीरोगतज्ञ आहेत आणि त्या देखील आपल्या पतीसोबतच त्या रुग्णालयात काम करतात. ती एक समर्पित आई, कुशल डॉक्टर आणि घर कारकीर्द यांचा सुंदर समतोल साधणारी स्त्री आहे.
कुटुंबासाठी त्या एक मजबूत आधारस्तंभ आहेत. वनिता नाईक ही वाणीची लहान बहीण आहे. ती सध्या रेनबो कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. वनिता आणि मयूरची बहीण वर्षिता, त्या दोघे एकमेकींच्या जिवलग मैत्रिणी आहेत. वनिता आणि वाणीचं नातं खूप जिव्हाळ्याचं आहे. त्या एकमेकींची सगळे गुपित शेअर करतात. वनिता नेहमी वाणीला समजून घेते आणि तिचा आधार बनते. दुसरं दृश्य, कॉलेजच्या बाहेर. त्या दिवशी वाणी कॉलेजच्या गेटसमोर उभी होती. नेहमीप्रमाणे वनिता तिची वाट बघत असे, पण आज मात्र उलटं घडलं होतं. वणू, कुठे आहेस तू? मी कॉलेजच्या गेटबाहेर तुझी वाट बघते. दररोज तू माझी वाट बघतेस, पण आज तू कुठे आहेस? लवकर ये, वाण्याने फोनवर तिला विचारलं. फोनच्या दुसऱ्या टोकाला वनिता होती. अक्का, अजून 5 मिनिट थांब, मी येते, आत्ताच वर्गातून निघाले, असं ती म्हणाली. वाण्या थेट पार्किंगमध्ये जाऊन आपली कार घ्यायला गेली. ॲक्युरेट 5 मिनिटांनी वनिता गेटजवळ आली आणि दोघी गाडीत बसून पुढे निघाल्या. दृश्य, वाणी आणि वनिता. कारमध्ये वाणी गाडी चालवत होती आणि तिच्या शेजारी वनिता शांत बसली होती. रस्त्यावर फारशी गर्दी नव्हती, पण तिच्या मनात विचारांची गर्दी चालू होती. आज उशीर का झाला वणू? आज कॉलेजमध्ये कोणतेही एक्स्ट्रा क्लास नव्हते. गाडी चालवत चालवत वाणीने तिला विचारलं. वनिता हळूच म्हणाली, नाही अक्का, क्लासेस नव्हते. मी वर्षिताशी बोलत होते आणि वेळ कसा गेला कळलंच नाही. इतकं काय महत्त्वाचं बोलत होता तुम्ही दोघी? तुम्ही सतत बोलत असता. चल जाऊ दे, वाणी थोडंसं हसत म्हणाली. तुला चहा प्यायचा आहे का? हो अक्का, मला चहा प्यायचा आहे, वनिता थोडं संकोचत म्हणाली. पण आजचं बोलणं तुझ्याशी संबंधित आहे. वाणीच्या चेहऱ्यावर थोडीशी उत्सुकता दिसून आली, पण तिने ते लपवत म्हणाली, माझ्याशी संबंधित? अगं बाई, आधी गरमागरम आलं चहा पिऊया आणि मग सांग. त्या दोघी रस्त्याच्या कडेला असलेल्या एका टपरीवर थांबल्या आणि चहा घेतला. हवेत थोडासा गारवा होता आणि गरम चहाचा घोट दोघींनाही शांत करत होता. थोडा वेळ थांबून त्या पुन्हा गाडीत बसल्या. वाणीने गाडी सुरू केली आणि वनिताकडे कटाक्ष टाकत विचारलं, आता सांग काय विषय आहे? वनिता थोडंसं संकोचत बोलू लागली, अक्का, बाबा तुझ्या लग्नाबद्दल बोलत होते वर्षिताच्या अण्णाशी. वाणीने क्षणभर गाडी हळू केली. नाही वणू, तू काहीतरी चुकीचं समजली असशील. असं काही असतं तर मला तरी कळालं असतं. नाही अक्का, वर्षिताने स्वतः ऐकलंय. तिच्या बाबांनी आपल्या बाबांशी तुझ्या आणि मयूरच्या लग्नाबद्दल बोललं. त्यावेळी वर्षिताची आई आणि भाऊ सगळे तिथे होते. तिने मला नावही सांगितलं. हो, त्याचं नाव आहे मयूर. ते तुझ्या आणि मयूरच्या लग्नाबद्दल बोलत होते. वाणीच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि थोडीशी नाराजी स्पष्ट दिसत होती. काय? मी त्यांना विचारते, पण आत्ता त्यांच्यासमोर हे बोलायचं नाही. आपण रात्री जेवताना बोलू. ठीक आहे अक्का, वनिता म्हणाली. त्यांच्या घराजवळ पोचल्यावर वनिता आधी घरात गेली आणि वाण्याने कार पार्क करून आत प्रवेश केला.
दृश्य घरात रात्रीचं जेवण. रात्र झाली होती. सगळं कुटुंब जेवणासाठी टेबलावर बसलं होतं. वाणी विचारात गढून गेली होती, पण शेवटी तिने निर्णय घेतला. बाबा, आई, मला एक विचारायचं होतं. वाणीने हलक्या स्वरात सुरुवात केली. दिनेश नाईकने प्रेमळ नजरेने तिच्याकडे पाहिलं. हो बेटा, गीता नाईक हसत म्हणाली. थांबा, आधी जेवण करा दोघं, मग रात्रभर गप्पा मारा. जेवण थंड होतंय. ही मुलगी कुठे गेली? वणू, ये जेवायला. येते आई. वनिता आतून उत्तर देत आली आणि सगळं कुटुंब शांतपणे जेवायला लागलं. जेवणानंतर थोडा वेळ सगळे घराच्या बागेत फिरायला गेले. गार वारा वाहत होता आणि वातावरणात एक शांतता होती. दिनेशने विचारलं, बेटा सांग काय बोलायचं आहे तुला? वाण्याने थोडं थांबून मनात साचलेले विचार गोळा करत विचारलं, बाबा, खरंच का तुम्ही माझ्या लग्नाबद्दल हरीश काकांच्या मुलाशी बोललात? तिच्या प्रश्नाने वातावरणात एक क्षणाची शांतता पसरली. जेवणानंतर संध्याकाळचा गार वाऱ्यात सगळं कुटुंब घराच्या बागेत बसलं होतं. वाणी मनात खूप काही विचार करत होती. ती बोलणार इतक्यात दिनेशने तिच्याकडे पाहिलं. त्यांनी एक नजर गीताकडे टाकली. गीताजी शांतपणे मान हलवली आणि मग दिनेशनेही तिच्या अनुमतीने होकारार्थी मान डोलावली. बेटा, ते प्रेमळ स्वरात म्हणाले, तू आता आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाली आहेस आणि यंदा 24 वर्षांची झालीस, म्हणून हे लग्नासाठी योग्य वय आहे. वाणीचं मन क्षणभर चक्रावलं. तिने शांतपणे पण ठामपणे उत्तर दिलं, बाबा, मला लग्न करायचं नाही. क्षणभर शांतता पसरली. तुला कुणावर प्रेम आहे का? दिनेशने सौम्य स्वरात विचारलं. जर कुणावर प्रेम असेल तर तू मला सांगू शकतेस. नाही, असं कोणीही नाही, ती म्हणाली नजर चुकवत. गीता तिला समजावत म्हणाली, बेटा, मग त्या मुलाशी लग्न करण्यात अडचण काय आहे? मला त्याच्याशी लग्न करण्यात काही अडचण नाही, पण मला कुणाशी लग्न करायचं नाही आहे. वाणीचं उत्तर ठाम होतं, पण आवाजात थोडा गोंधळ जाणवत होता. ठीक आहे बाळा, आम्ही तुला जबरदस्ती करणार नाही, दिनेशने तिला आश्वस्त करत सांगितलं. पण कृपया एकदा विचार कर. तो खूप चांगला मुलगा आहे आणि त्याचे वडील आणि मी बालमित्र आहोत. मला ते कुटुंब खूप चांगलं माहिती आहे. तुला तुझ्या बाबावर विश्वास आहे ना? वाणीच्या डोळ्यात हलकीशी ओल उमटली. तिने मान हलवत हळू आवाजात म्हटलं, मला तुमच्यावर विश्वास आहे बाबा. ठीक आहे, मी विचार करून सांगते. ठीक आहे, गीता हसून म्हणाली. आता झोपूया, खूप उशीर झाला आहे. शुभरात्री. शुभरात्री आई बाबा, वाणी आणि वनिता दोघींनी एकत्र म्हटलं. दृश्य वाणीची खोली. रात्री वाणी आपल्या खोलीत आली. खोलीत अंधार होता. फक्त खिडकीतून येणाऱ्या चंद्रप्रकाशात तिचा विचारात गढलेला चेहरा दिसत होता. ती मनात विचार करत होती, मी त्यांना कसं सांगू की मला कोणाशीच लग्न करायचं नाही. माझ्या खरं प्रेमावर आणि लग्नावर अजिबात विश्वास नाही.
आजच्या जगात प्रेम वगैरे काही नसतं, फक्त पैसा महत्त्वाचा असतो. ती शांतपणे झोपायचा प्रयत्न करत होती, पण तिच्या मनात प्रश्नांची गर्दी सुरूच होती. दृश्य. दुसरीकडे मयूरचं विचार विश्व. दुसरीकडे मयूर आपल्या घरात शांततेत बसलेला होता. तो खिडकीबाहेर पाहत होता. डॅडने त्याचं लग्न डॉक्टर दिनेश काकांची मुलगी वाणीसोबत ठरवलं होतं. मला तिच्याशी लग्न करण्यास काहीच हरकत नाही, त्याच्या मनात विचार सुरू होते. पण जर तिने नकार दिला तर तेही मला मान्य आहे, कारण तिचं आयुष्य आहे आणि तिला निर्णय घेण्याचा पूर्ण हक्क आहे. मी डॅडलाही सांगितलं आहे की त्यांनी कोणावरही जबरदस्ती करू नये. तिचं मत महत्त्वाचं आहे. त्याने खोल श्वास घेतला. माझी इच्छा आहे की ती हो म्हणावी, कारण मला लहानपणापासून तिच्यावर खूप क्रश आहे. मी हे कधीच तिला किंवा कोणालाही सांगितलं नाही. माझ्या वैयक्तिक गोष्टी लोकांशी शेअर करणं मला आवडत नाही आणि मी भावना व्यक्त करण्यात खूपच कमजोर आहे. त्याला ती शेवटचा हायस्कूलमध्ये भेटली होती. त्यानंतर त्यांचे मार्ग वेगळे झाले. वेगवेगळी कॉलेज, वेगवेगळं आयुष्य. मयूरने शिक्षण पूर्ण केलं, स्वतःची कंपनी उभी केली आणि आता तो यशस्वी होता. पण त्या यशाच्या मागे अजूनही एक अपूर्ण भावना होती, एक अशी इच्छा की जिच्या होने त्याचं आयुष्य पूर्ण होईल. दृश्य. इस्कॉन मंदिर, सकाळी 8 वाजता. मयूर आज सकाळी थोडा भावनिक होता. सकाळी 11 वाजता त्याचं एक महत्त्वाचं क्लायंट मीटिंग होतं, पण सकाळपासूनच त्याच्या मनात काही विचित्र बेचैनी होती. 8 वाजता त्याने गाडीतून इस्कॉनच्या राधाकृष्ण मंदिराजवळ पोहोचून गाडी पार्क केली. त्याने चप्पल काढल्या आणि मंदिरात शिरला. प्रसन्न वातावरण, मंद वारा आणि देवळातली शांतता पाहून त्याचे डोळे बंद करून प्रार्थना केली. देवा, माझ्या कुटुंबाचं रक्षण कर, सगळं ठीकठाक ठेव. तेवढ्यात पुजाऱ्यांनी त्याला आरतीची थाळी दिली. तो ती थाळी एका हाताने पकडत असतानाच दुसऱ्या बाजूने कुणीतरी ती थाळी पकडली. तो वळून पाहतो आणि काही क्षण तो थक्क होतो. त्याचा श्वास थांबतो. त्या थाळीच्या दुसऱ्या टोकाला उभी होती वाणी. ती जी त्याच्या आयुष्यातून हायस्कूलनंतर अचानक गायब झाली होती. तीच जी आता त्याच्या डॅडच्या कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम करत होती. इतक्या वर्षांनी ती त्याच्यासमोर उभी होती, पण तिच्या चेहऱ्यावर ओळख न दाखवणारी शांतता होती. तिला माझी ओळखही नसावी. मयूरच्या मनात विचार घोंघावत होता. मी खूप बदललोय, कदाचित तिला काहीच आठवत नसेल. त्याच्या मनात अनपेक्षित भावनांचा उद्रेक झाला. नॉस्टॅल्जिया, गोंधळ, थोडं दुखणं आणि थोडीशी आशा. दृश्य. दुसरीकडे वाणीचं घर. सकाळी 6:30. त्याच वेळेस वाणीच्या घरी एक वेगळाच प्रसंग घडत होता. सकाळचे 6:30 वाजले होते. वाणी अजून झोपेतच होती, पण अचानक आई गीता जोरजोरात ओरडत असल्याचा आवाज तिला ऐकू आला. ती घाबरून उठली आणि धावत आईच्या खोलीकडे गेली. समोरचं दृश्य पाहून ती हादरून गेली. डॉक्टर दिनेश, तिचे वडील, छाती धरून बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर तीव्र वेदना स्पष्ट दिसत होत्या.
आई, अप्पाला काय झालं? ती ओरडली. हार्ट अटॅक वाटतोय. तू डॉक्टरला फोन कर, मी गाडीची किल्ली घेते. वनिताही धावत आली. ती आईला धीर देत होती. गीता रडवेल्या स्वरात देवाला साकडं घालत होती की माझ्या नवऱ्याला काही झालं तर मी कसं जगेन देवा. असं बोलू नकोस आई, वनिता म्हणाली. अप्पाला काही होणार नाही. वाणीने गाडी चालवली. मागच्या सीटवर डॉक्टर दिनेश आईच्या मांडीवर डोकं ठेवून श्वास घेण्याचा प्रयत्न करत होते. रस्ता मोकळा होता आणि वाणीने अवघ्या 15 मिनिटात हॉस्पिटल गाठलं. कृपया पटकन स्ट्रेचर आणा, ती रजिस्ट्रेशन डेस्कवर ओरडली. माझ्या वडिलांना हार्ट अटॅक आला आहे. वॉर्डबॉय धावत आला आणि स्ट्रेचरवर त्यांना शेजारील इमर्जन्सी युनिटमध्ये नेण्यात आलं. थोड्याच वेळात डॉक्टर राज, दिनेशचे सहकारी आले. वाणी, डॉक्टर दिनेशला काय झालंय? त्यांनी काळजीपूर्वक विचारलं. काका, असं वाटतंय की त्यांना हार्ट अटॅक आलाय. ती जवळजवळ रडू लागली. काय? डॉक्टर राज थोडा हादरला. ते तर ह्याच हॉस्पिटलचे कार्डिओलॉजिस्ट आहेत. त्यांनी लगेच पल्स तपासली. पल्स खूप फ्लक्च्युएट होते, याचा अर्थ गंभीर हार्ट अटॅक आहे. सिस्टर, ECG लगेच करा आणि रिपोर्ट माझ्या कॅबिनमध्ये घेऊन या. डॉक्टर दिनेशना ECG रूममध्ये नेण्यात आलं. दरम्यान गीता रडत होती. वनिता तिला सावरत होती. डॉक्टर राणी, दिनेश यांची दुसरी सहकारी, ती धावत आली आणि गीताला धीर देत म्हणाली, घाबरू नका, आम्ही सगळं पाहतो, त्यांना काही होऊ देणार नाही. एका बाजूला मयूरला त्याच्या जुन्या प्रेमभावनेचा विस्फोट झाला होता आणि दुसऱ्या बाजूला वाणी तिच्या वडिलांसाठी काळजीत गोंधळत होती आणि अजून अनभिज्ञ होती की त्या दिवशीचं तिचं आयुष्य एक नवा वळण घेणार आहे. वाणी त्या लॅबच्या दिशेने टक लावून पाहत बसली होती. तिचे डोळे पाणावले होते. अश्रूंना आता थांबवणं तिच्या आवाक्याबाहेर गेलं होतं. तिच्या मनात काल रात्रीच्या डिनरचे क्षण वारंवार चमकत होते. हे खरंच घडतंय का, असा विचार तिला अस्वस्थ करत होता. फक्त काही तासांपूर्वी रात्रीचे जेवण सगळ्यांनी एकत्र घेतलं होतं आणि तिचे वडील अगदी ठणठणीत होते. काहीही त्रासाचं चिन्ह नव्हतं. पण आज आज परिस्थिती पूर्ण बदलली होती. ती आपल्या अश्रूंना आवर घालायचा प्रयत्न करत होती. तिने पटकन डोळे पुसले आणि आपल्या आईजवळ जाऊन बसली. दोघींनाही धीर देणं जड जात होतं. सुमारे 15 मिनिटांनी नर्स लॅबमधून बाहेर आली. वाणी तात्काळ तिच्याकडे धावत गेली. चेहऱ्यावर आशा आणि भीती दोन्ही स्पष्टपणे दिसत होते. माझे वडील ठीक आहेत ना? तिने घाबरत विचारलं. काही गंभीर तर नाही ना? काहीतरी बोला ना कृपया. नर्सने सौम्य आवाजात उत्तर दिलं. वाणी, स्वतःला सावर. मी हा रिपोर्ट डॉक्टरांकडे घेऊन जाते, तेच तुम्हाला सविस्तर सांगतील. हे ऐकताच वाणी काही क्षण स्तब्ध झाली. तिच्या वडिलांचे काही सहकारी देखील हॉस्पिटलमध्ये पोहोचले होते. त्यांनी तिला आणि तिच्या आईला धीर देण्याचा प्रयत्न केला.
वानू तिला जवळ घेऊन बसली. त्या दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली आणि डोळ्यातलं दुःख मोकळं केलं. सगळ्यांच्या डोळ्यात अनिश्चिततेचं सावट होतं. तेवढ्यात डॉक्टर राज बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरता स्पष्ट होती. डॉक्टर गीता, त्यांनी सांगायला सुरुवात केली, ECG रिपोर्टनुसार त्यांना तीव्र हार्ट अटॅक आला आहे. आपण शक्य तितक्या लवकर ऑपरेशन करायला हवं, कारण त्यांच्या वाचण्याची शक्यता खूप कमी आहे. डॉक्टरांचे हे शब्द ऐकताच वाणी जवळजवळ कोसळलीच. राज काका, काय बोलताय तुम्ही? असं बोलू नका ना. प्लीज माझ्या बाबांना वाचवा. ती अगदी गयावया करून लागली. डॉक्टर राज थोडे कठोर पण समंजस आवाजात म्हणाले, वाणी शांत हो. आम्ही आमच्या संपूर्ण क्षमतेने त्यांना वाचवायचा प्रयत्न करू. नर्स, फॉर्म आणा, आपण लगेच ऑपरेशन सुरू करू. वाणीने डोळे पुसले, स्वतःला सावरलं आणि नर्ससोबत रिसेप्शनकडे धाव घेतली. तिथे तिला ऑपरेशनसाठी एक फॉर्म दिला गेला. तिचे हात थरथरत होते, पण तरीही तिने सगळ्या जागा भरल्या आणि खाली सही केली. ऑपरेशन थिएटरपर्यंत चालत जाणे इतकी ताकद तिच्यात उरलेली नव्हती. ती हळूहळू तिथे गेली आणि तिथे पोहोचल्यावर पाहिलं, वडिलांना ओटीमध्ये नेत होते. ती धावत त्यांच्या दिशेने गेली. त्यांचं शेवटचं दर्शन घ्यायचं होतं, पण ती पोहोचेपर्यंत दरवाजा बंद झाला होता. त्या दरवाजाच्या बाहेर ती उभी होती आणि आत तिच्या आयुष्याचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग जीवन आणि मृत्यूच्या सीमारेषेवर लढत होता. थोड्याच वेळात वाणीचे वडील डॉक्टर दिनेश यांचे काही डॉक्टर सहकारीही ऑपरेशन थिएटरमध्ये गेले. गीता अजूनही अश्रूंमध्ये बुडालेली होती आणि वनिता तिचा हात धरून तिला शांत करत होती. तिचे स्वतःचे डोळेही भरून आले होते, पण ती धीराने वागत होती. वाणी त्यांच्या शेजारी बसली आणि तिला घट्ट मिठी मारली. बाबांना काही होणार नाही, ती हळूवार म्हणाली. आपण सगळे एकत्र आहोत. माझा कृष्णा माझं ऐकेल. तो बाबांना माझ्यापासून दूर घेऊन जाणार नाही. तो नक्कीच आमच्या प्रार्थना ऐकून घेईल. ऑपरेशन सुरू होऊन आता जवळपास अर्धा तास झाला होता. डॉक्टर राणीने गीता आणि वनितालाही आपल्या कॅबिनमध्ये बोलावलं, त्या दोघींना थोडाफार आधार मिळावा म्हणून. त्या सगळ्या गोंधळात वाणी मात्र आतून बेचैन होती. ती मनाशी विचार करत होती की ऑपरेशन किमान 3 तास तरी चालेल. घड्याळात पाहिलं, सकाळचे 7:30 वाजले होते. ती उठली, शांतपणे हॉस्पिटलच्या बाहेर आली आणि स्वतःची गाडी घेऊन बाहेर निघाली. ती कुठे गेली? वाणी थेट इस्कॉन मंदिराकडे निघाली होती. तिला खात्री होती, तिचा कृष्णा नक्की काहीतरी चमत्कार घडवेल. तिच्या वडिलाला तो वाचवेल. मंदिरात पोहोचल्यावर घड्याळात 8 वाजले होते. आरती सुरू होण्याची वेळ होती. ती आत गेली, चप्पल काढल्या आणि प्रार्थनास्थळी गेली. एक पुजारी आरतीसाठी थाळी देत होते. वाणीने एका हाताने ती थाळी पकडली, पण तिला जाणवलं की दुसऱ्या बाजूने एक अनोळखी पुरुष ती थाळी पकडून आहे.
तिने थाळी सोडायचा विचार केला, कारण त्या पुरुषाने आधी ती पकडली होती. पण त्याच वेळी पुजारीने तिला थांबवलं आणि सांगितलं, मुली, थाळी सोडू नकोस. आज रोहिणी नक्षत्र आहे, भगवान श्रीकृष्णाचा जन्म नक्षत्र. यानिमित्त ही विशेष आरती आहे. थाळी मध्येच सोडणं अशुभ मानलं जातं. त्यांनी त्या दोघांना एकत्र आरती करण्यास सांगितलं. वाणी आणि त्या पुरुषाने थोडासा गोंधळलेला होकार दिला आणि एकत्र आरती केली. आरतीनंतर पुजारीने त्यांना प्रसाद दिला आणि एक वाक्य बोलले, जे दोघांनाही थक्क करून गेलं. तुम्ही दोघांनी रोहिणी नक्षत्रावर एकत्र आरती केली आहे, पुजारी म्हणाले. याचा अर्थ तुम्ही एकमेकांसाठी बनले आहात. काहीही झालं तरी आयुष्यात एकत्र राहाल. वाणी आणि त्या पुरुषाचा चेहरा क्षणभरासाठी सुन्न झाला. वाणी काही बोलायचा प्रयत्न करत होती की आमचं काही नाही, आम्ही एकमेकांना ओळखतही नाही. पण बोलण्याआधीच पुजारीने तिच्याकडे पाहत विचारलं, बेटा, तुझे वडील कुठे आहेत? मी त्यांना आज पाहिलं नाही. नाहीतर ते दरवर्षी आजच्या दिवशी नक्की येत असतात प्रार्थनेसाठी. वाणीचा श्वास अडकून गेला, डोळे भरून आले आणि त्या क्षणी तिला एक वेगळंच नातं आणि भविष्य तिच्यासमोर उभं राहतं याची जाणीव होऊ लागली. त्या पुजाराच्या प्रश्नाने वाणीच्या डोळ्यात अश्रू आले. ती भरल्या डोळ्यांनी त्यांना सगळी परिस्थिती सांगू लागली की तिच्या वडिलांना आज सकाळी हार्ट अटॅक आला आणि त्यांचं सध्या ऑपरेशन सुरू आहे. पुजारीने तिचा खांदा हलक्या हाताने थोपटला आणि म्हणाले, काळजी करू नकोस बेटा, तुझे बाबा लवकरच बरे होतील. हा प्रसाद घेऊन जा आणि त्यांना खाऊ घाल. कृष्णावर श्रद्धा ठेव. तेवढ्यात बाजूला उभा असलेला तो तरुण पुरुष, ज्याच्यासोबत वाणीने आरती केली होती, अचानक विचारू लागला, तुम्ही काय म्हणालात? डॉक्टर दिनेश यांना हार्ट अटॅक आला आणि सध्या त्यांचं ऑपरेशन चालू आहे. तुम्ही त्यांची मुलगी आहात का? वाणीने मान हलवली. हो, मी त्यांची मुली वाणी आणि माझे बाबा सिटी हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये आहेत. पण तुम्हाला माझ्या बाबांबद्दल कसं माहिती आहे? आपण आधी कधी भेटलोय का? तो पुरुष थोडा गंभीर चेहऱ्याने म्हणाला, आपण भेटलोय, पण तुला आठवत नाही बहुतेक. मी हरीश काकांचा मुलगा मयूर. राहू दे, मी डॅडला सांगतो दिनेश काकांच्या तब्येतीबद्दल. वाणी घाईघाईने म्हणाली, नको प्लीज, त्यांना अजून काही सांगू नको, त्यांना टेन्शन येईल. आणि माफ कर, मला तुला ओळखता आलं नाही. तू खूप बदलला आहेस त्या शेवटच्या भेटीनंतर. मयूरने फक्त एवढंच उत्तर दिलं, मी डॅडला सांगतो, काळजी करू नकोस, ते भावनिकदृष्ट्या खूप मजबूत आहे. वाणीने त्याच्याकडे थोडंसं पाहिलं आणि म्हणाले, ठीक आहे, मी हॉस्पिटलला परत जाते. ठीक आहे, मी डॅडला फोन करतो, ते थेट हॉस्पिटलमध्ये येतील. मयूरने उत्तर दिलं. वाणी देवाचा प्रसाद घेऊन हॉस्पिटलकडे निघाली. तिच्या मनात एकच विचार घोळत होता, तोच आहे का हा ज्याच्याशी वडिलांनी माझं लग्न ठरवलं होतं? यानंतर वाणी आणि मयूर यांच्या आयुष्यात काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.